हे savarkar समजून घेतले पाहिजे, हे savarkar ऐकून घेतले पाहिजे. आणि अशा काळात savarkar सांगतायत की आता हिंदूंना राजकीय पुढारी नाही. तेव्हा savarkar हिंदूंचे राजकीय पुढारी झाले. वयम जनहितम ध्येयम केवलम न जनस्तुती, हे savarkar म्हणतायत. त्यांना सुद्धा ऐकून घ्यावं लागलंय, त्यांना लोकांनी नावं ठेवली, पण नाही, savarkar सांगत राहिले. ते hindutva आता समजून घ्या. आणि आता हिंदूंपुढे सगळ्यात मोठा प्रश्न जर कुठला असेल तर राजकीय दृष्ट्या तुम्ही झालात सबल, राजकीय दृष्ट्या तुम्ही झालात उत्तम पद्धतीने. आता गेली दहा वर्ष तुम्हाला कळलं की पॉलिटिकल पार्टी आपल्या हातामध्ये असेल, आपल्या पाठीशी असेल तर आपण काही करू शकतो. पण जाता जाता काय करा हे मी तुम्हाला सांगतो. काय केलं पाहिजे hindu म्हणून आपलं काही कर्तव्य आहे ना. आपल्याला सीमेवर जाऊन गोळीबार करायचा नाही, आपल्याला सीमेवर जाऊन लढायचं नाही. सावरकरांनी काय सांगितलं, तुमचं hindu म्हणून काय कर्तव्य आहे, हा प्रश्न पडला पाहिजे आपल्याला. hindu म्हणून आपलं काय कर्तव्य आहे मला सांगा. hindu म्हणून आपण आपल्या मुलांना कधी देवासमोर बसून रामरक्षा पसायदान म्हणायला लावतो का? hindu म्हणून माझ्या रामायण महाभारतामधल्या गोष्टी मी माझ्या मुलाला सांगतो का? किंवा माझा hindu धर्म काय आहे बाळा, तू एका hindu धर्मात जन्माला, तुझ्या जन्माच्या दाखल्यावरती तुझा धर्म लिहिला जातो, तो hindu आहे. तुम्ही जसं मुलाला मुलाला जन्माला घालता, मुलीला जन्माला घालता, जन्माला घातल्यानंतर त्याला उत्तम शिक्षण देणं, त्याची सगळी काळजी करणं, त्याला वाढवणं, त्याची फी भरणं, हे एक आईबापाचं कर्तव्य म्हणून आपण करतो ना. तसं ज्या उज्ज्वल धर्मामध्ये तो मुलगा जन्माला आला तो धर्म काय आहे, त्या धर्मामध्ये किती मोठी माणसं होऊन गेली, त्या माणसा त्या धर्मातल्या मोठ्या माणसांनी काय काय केलं, हे त्या मुलाला शिक्षण देणं आईबाप म्हणून आपलं कर्तव्य नाही का? हे कर्तव्य नाही आपलं की आपण त्याला जन्म द्यायचा, कॉन्व्हेंट शाळेमध्ये टाकायचं आणि मग त्या शाळेमध्ये गेल्यानंतर तो मुलगा कराग्रे वसते लक्ष्मी किंवा देवाची प्रार्थना आपण जी काय म्हणतो ना, जय शारदे वागीश्वरी, ते म्हणणार नाही. तो मुलगा म्हणणार O God Jesus you are great. मग आपण आपल्या मुलांवर कुठले हिंदुत्वाचे संस्कार करतो? मग आपण कुठलं hindutva पुढच्या पिढीमध्ये पोहोचवतो? आपण जर आपला धर्म त्याला ते त्याला खोटंच वाटणार ना की कसला आहे तू, कसल्या मला भाबड कथा सांगतेस हिंदुत्वाच्या. तुमच्या रामायणामध्ये लिहिलंय तो दगड पाण्यावर तरंगला आणि सेतू बंधन झाला, असं करत असतंय. असे प्रश्न तुमचा मुलगा तुम्हाला विचारेल, तुमची मुलगी तुम्हाला विचारेल. तेव्हा hindutva काय आहे, तेव्हा ते खरं काय आहे, हे मुळात आधी तुम्हाला माहिती असणं आणि मग तुम्ही त्यांना सांगणं आवश्यक आहे. तर इथून पुढची पिढी कुठेतरी त्यांना धर्म म्हणजे काय, आपलं म्हणजे काय, स्वत्व म्हणजे काय. शिवाजी महाराजांचं बालपण कसं झालं ते वाचतो ना आपण की जिजाबाई रोज त्यांना जवळ घ्यायची आणि राम लक्ष्मणाच्या गोष्टी सांगायची. आमची आई आज जिजाबाई नाही होऊ शकत, आमचा मुलगा आज शिवाजी होऊ शकत नाही, पण आमचा धर्म काय सांगतो हे आम्ही आमच्या मुलांना सांगतो का? आणि याच्या बरोबर उलट काय घडतंय ते बघा.
चौदा पंधरा वर्षाचं मुस्लिम मूल पाच वेळेला दिवसातनं नमाज पढायला जातं तेव्हा त्याला डोक्यावरती ती पांढरी टोपी घालायची लाज नाही वाटत. आमच्या मुलाला कुंकू लाव म्हटलं आणि आमच्या मुलीला टिकले लाव म्हटलं तर ती ती लगेच अशी ताडकन आमच्या अंगावर येते. हे का होतं? आमचा धर्म आम्हाला सक्ती कसलीच करत नाही. आमचा धर्म ते लावलं नाही तर असं होईल असं कधीच सांगत नाही. पण ते लावणं का महत्वाचं आहे हे आम्ही सांगतो आमच्या मुलांना. याच्या पलीकडे आता आता पुढचं काय होणार आहे मी तुम्हाला ते दोन मिनिटात सांगतो आणि थांबतो. एका बाजूला तुमच्या हिंदूंच्या घरांमध्ये वाढणारी ही अशी मुलं ज्यांना savarkar माहित नाही, ज्यांना टिळक माहित नाही, ज्यांना शिवाजी महाराज नावाला माहिती आहेत बरं का, पण त्यांनी काय केलं हे अजिबात माहित नाही. शिवाजी महाराजांच्या ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहित नाही. आणि दुसरीकडे लहानपणापासून या इलाहा इल्लल्लाह रसूल अल्लाहची संख्या पाठ करणारी मुलं, दुसऱ्या बाजूला दारुल इस्लाम आणि दारुल हरब, दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाम मध्ये करायला पाहिजे आणि ते करायसाठी फक्त आणि फक्त जिहाद करायचा आणि काफरांना मारायचं असं सांगणारा धर्म आहे. आज कित्येक मुलं मदरशांमध्ये शिक्षण घेत आहेत. शाळेमध्ये शिक्षण घेणारे मुस्लिम मुलांचं प्रमाण फार कमी आहे. मदरशांमध्ये शिक्षण घेणारे मुलं आहेत, मदरशांमध्ये शिक्षण घेणारे मुली आहेत आणि त्यांना हेच शिकवलं जातं, या इलाहा इल्लल्लाह रसूलुल्लाह, दारुल हरबचं रूपांतर दारुल इस्लाम मध्ये करायचं आणि सगळं जग इस्लाममय करायचं, अशी जर शिकवण सातत्याने या देशामध्ये वीस टक्के असो दहा टक्के असो या मुलांना सांगितली जाते आणि तुमची आमची मुलं धर्मनिरपेक्षतेच्या गोळ्या खाऊन जर वाढताय तर मला सांगा उद्या ती मुलं खरंच त्यांचा जिहाद करायला उठली आणि तुमच्या दारापाशी तलवारी घेऊन उभी राहिली तर तुमची मुलं काय करणार आहेत? मी फार धाडसाने बोलतोय बरं का हे. असं जर झालं उद्या, त्यांना जे शिकवलं गेलं लहानपणापासून, उगा मी तुम्हाला सांगतो, आयसिसचे जे आतंकवादी आहेत ना त्यांची वय चौदा पंधरा वीस आहे. इतक्या तरुण वयाची मुलं तिथे सापडतायत, इतक्या तरुण वयाची मुलं तिथे जात आहेत, त्यांना त्यांच्या धर्माची जाणीव आणि त्यांचा धर्म त्यांना कट्टरता शिकवतोय. आणि आम्ही मात्र धर्मनिरपेक्षता, आम्ही मात्र सेक्युलरिझमच्या इतक्या गप्पा मारतोय. आम्हाला सावरकरांचं hindutva आणि savarkar म्हणलं की अरे आमची मुलं चार हात लांब राहतात, आम्हाला फक्त शांतता पाहिजे. कसली शांतता? इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं युद्ध बघितलं ना कशातनं भडकलं? इस्लामच्या संघर्षात जगात युद्ध होत आहेत आणि आमच्या मुलांना आम्ही कसला धर्मनिरपेक्षपणा शिकवतोय मला सांगा. आमच्या मुलांना कट्टरता तर सोडून द्या, मी तुम्हाला सांगतो कट्टरतेचं मी नाव घेत नाही, पण किमान हिंदू म्हणून कोण आहोत हे सुद्धा आम्ही आमच्या मुलांना शिकवू शकत नसू तर मग कुठेतरी भविष्यकाळ अवघड आहे.